थंडीच्या दिवसामध्ये आपलं पीठ फुलून येत नाही, त्यासाठी मी एक ट्रिक एक ट्रिक सांगत आहे. ताटामध्ये पाणी घ्यायचं, आपलं बोटला चटके लागणार नाही इतपतच गरम पाणी पाहिजे. त्यामध्ये एक स्टँड ठेवायची व त्यामध्ये आपले इडलीचे प पातेले जे आहे ते ठेवून द्यायचं, वरतून झाकण ठेवायचं. आपण बघा इडलीचं फक्त अर्ध पातेलंच आपलं मिश्रण आहे, ते किती फुलते तेव्हा नंतर समजेल. वरून प्लेटात गरम पाणी टाकलं, त्यामुळे ते वजन ठेवलं. पाच सहा तासानंतर उघडून बघितले, बघा किती छान आपले पीठ हे फुललेले आणि जाळी पण बघा किती सुंदर आलेली आहे. आतमध्ये मी तुम्हाला चमच्याने काढून दाखवते की यावर ते जाळी तुम्हाला अशी किती छान आलेली आहे. म्हणजे पीठ फुलले तुम्हाला याच्यावरूनच अंदाज येतो किती. हे बघा किती स्पॉन्जी आपलं पीठ झालेलं आहे. म्हणजे याची इडलीसुद्धा चवीलाही छान लागते आणि इडलीसुद्धा सुंदर येते. यामध्ये विशेष म्हणजे सोड्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे. आता आपण जे स्पॉन्ज आहे ते पूर्ण आपण हलवून घेतलेलं आहे आणि मिश्रणात आपण इडली तयार करणार आहोत. त्यासाठी आपण इडली पात्रामध्ये दहा मिनटं आपण पाणी तपायला ठेवलेले आहे आणि त्यानंतर हे मिनी इडली पात्र आहे, यामध्ये छोटे छोटे इडल्या मी टाकलेल्या आहे. आपला पोहे खायचा चमचा असते त्या चमच्याने छोटे छोटे इडली यामध्ये आपल्याला टाकायच्या आहेत. म्हणजे या डब्यामध्ये देण्यासाठी मुलांना फार योग्य आहे. यामध्ये खाली मी मोठी इडली टाकली खाण्यासाठी व व छोटी इडली डब्यामध्ये टाकण्यासाठी, कारण डब्यामध्ये कसं आहे मोठ्या इडल्या जास्त बसत, दोन किंवा तीनच बसतात, पण या खूप बसतात आणि खाण्यासाठी सोप्या जातात मुलांना. आणि या दहा मिनटात पूर्ण आपलं तयार झालेलं आहे पात्र. आता आपण का एक सांगते ट्रिक, काढल्याबरोबर लगेच इडली काढायची नाही, थोडं थंड होऊ द्यायचं, नंतर काढायची. बघा किती स्पीडनं या इडल्या निघून येतात आणि किती फुलून निघालेल्या आहेत. अगदी छोट्या छोट्या आणि दिसायलाही छान असतात ह्या आणि मुलांना खाण्यासाठी सोप्या वाटतात. यामध्ये जे काय मिश्रण टाकलेले आहे तुम्हाला हवे असल्यास मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी याची फुल रेसिपी तुम्हाला पुढचा व्हिडिओ अवश्य तुमच्यासाठी सांगेल. तुम्ही बघून घ्या इडली किती छान. आता मोठी पण इडली दाखवते मी तुम्हाला आणि कट करून दाखवणार आहे की किती फुललेली ती आहे म्हणून, आणि याला स्पॉन्ज पण किती आलेला आहे बघू शकता तुम्ही. यामध्ये मी गाजराचा खीस टाकलेला आहे, थोडासा सांबार टाकलेला आहे. मुलांना कसं कलरफुल फुल इडली आवडते, तुम्ही मुलांना नुसती फ्राय पण करून देऊ शकता. ही डब्यामध्ये द्यायची असल्यामुळं मी चटणीसोबत केलेली आहे. आणि ह्या बघा मिनी इडल्या आणि मोठी इडल्या दोन्ही प्रकारच्या इडल्या झालेल्या आहे. आणि हे म्हणजे डब्यामध्ये देण्यासाठी फार सोयीस्कर असतात आणि मुलांना ते खाण्यासाठी ते खूप आवडीने मुलंही खातातसुद्धा. आता बघा ह्या या डब्यामध्ये मोठी इडली तर तीन ते चार बसल्या असतात, लहान इडल्या खूप बसल्या. माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व कमेंट करा.